पार्थ सर, तुम्ही आधी अ, तुमचे जेवढे पण कॅरेक्टर असे कॉमेडी, मस्तीखोर असे आहेत, तर ह्या फिल्ममध्ये असं काय वेगळं कॅरेक्टर तुम्ही प्ले करताय?
ह्या फिल्ममध्ये मी दिग्या हे कॅरेक्टर प्ले करतोय आणि आपल्या समाजामध्ये वावरणारी अशी बरीच भाडी भा- भकवा असतात. मलाही झोप आली थोडीशी.
मलाही झोप आली थोडी. मलाही झोप आली थोडी.
आम्हाला कुठलंही
तुला मी आत्ता बोललोय, ब्रह्मानंद टाळी लागली.
हो, बरोबर. ब्राह्मण नाही.
आणि त्याचं त्याचं असं झालं.
नाही नाही,
हा, बरोबर.
पाच हा.
ते त्याच्याकडे अक्षयकडून आलंय ते.
हा? अक्षयकडे झाले.
सो
भोळी भोळी बाबडी मुलं असतात, हा तो शब्द होता. तर अशी खूप असतात आपल्या आजूबाजूला आणि यांचा प्रॉब्लेम असतो की ही बोलत नाही बाबा. त्यांना तुम्ही किती म्हणजे काय त्रास झाला वगैरे तर ती येऊन मित्रांना सांगतील, घरी बोलतील, असं कधी होत नाही. आणि त्यातनं आत्ता जे चालू आहे हे जे स्कॅम्स आहेत ज्या प्रकारचे, हे तर इतके भीषण आहेत की हे मोठी मोठी लोकं बोलत नाही, तर ही मुलं तर अजूनच कोमेजून जातात. तर मग अशा अ, मुलांबरोबर नक्की काय घडतं ते जर असं सापडलं कुठल्या ह्याच्यामध्ये, अशा मुलांचं प्रतिनिधित्व करणारं माझं पात्र आहे या फिल्ममधलं. आणि तो ह्या सगळ्याशी कसं डील करतो आणि तो ज्या काही स्टेप्स घेतो त्याच्यामुळे काय नक्की होतं, त्याच्या त्याच्यामुळे गोष्ट पुढे जाते. सो माझं असं पात्र आहे या सिनेमातलं.
ओके. तर आम्ही टीजरमध्ये बघितलं, तू तुझं सांगतो की तुला कशी मुलगी पाहिजे, तर रिअल लाईफमध्ये तुला कशी मुलगी पाहिजे?
हम्म.
सांग सांग.
<laughs>
अं, <laughs> अरे यार, हा मध्ये माझं ठरलं होतं बरं का. मध्ये मी असा विचार केला की अ, अशी मुलगी हवी की जिचा अ, जी स्वतः डॉक्टर आहे, घरचा दवाखाना आहे आणि कोकणातली आहे.
बर बर.
हो,
असं कॉम्बिनेशन मला कोकण आ, अरे
हे जे तू दुसरं बोललास ना.
कोकणातली.
मी मासे सोडूच नाही शकत, म्हणजे डेंजरस. एकतर डॉक्टर, मी वाईट आहे, मी बिझनेस म्हणून बघतो डिरेक्टली. म्हणजे कसं की मी जरी नाही कमवले, घरात कोणीतरी आहे.
माझ्या ओळखीत एक आहे, सांगतो तुला.
डन, आपण बोलूयात बोलूयात आपण. तर असे माझे काही क्रायटेरिया आहेत की ज्याच्यामध्ये मी कधीतरी अ, वर्षातनं दोनदा जरी पैसे कमवले तरी ते उडवायचे, तिच्या पैशांवर घर चालेल
अच्छा. वा.
वा
असं.
वा.
वा वा वा, हे आवडले मला.
वा वा, पार्थ जमलंय. हा, मलाही आवडतं.
आणि आणि जेव्हा दोघांनाही सुट्टी असेल तेव्हा कोकणात फिरायला जायचं.
अरे आपलं कसं आहे,
कोकणात फिरायला
कोकणात फिरायला
इझी, गाडी गाड चालत जायचं बीचवर.
साठवलेले पैसे उडवायला, साठवलेले पैसे उडवायला.
चालत जायचं ग.
हा, तोतापुरी उतरायचा, देवगड उतरायचा, शेकड्याने काढ किती झाला, वाट्यावर मासे विकायचे. अरे काय धमाल आहे भाई, धमाल धमाल. सोलकडी वगैरे. छे छे छे.
अ, तर अक्षय सर, तुम्हाला पण सेम प्रश्न, कारण की टीजरमध्ये आम्ही बघितलं की तुम्ही एंडला सांगताय की कशी मुलगी तुम्हाला पाहिजे, तुम्हाला रिअल
हम्म. तशी नको.
नाही, तशी नकोच आहे.
<laughs> ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली.
हे पिक्चर मध्ये आहे.
<laughs>
तशी इमेज राहिली तर ज्या येणार आहेत त्याही जातील. सो तशा नको आहेत, चांगली हवी आहे, एवढंच आहे.
वा, कशी हवी?
बाकी काही अशी काही तिला हे नाही, स्पष्टीकरणच नाहीये.
नाही, मला स्पष्टीकरण सांगा जरा. मी बघेन ना तुझ्यासाठी.
छान मुलगी हवी आहे बास, त्याच्याकडनं काही एक्सपेक्टेशन नाहीत,
बस.
हा.
काही नाही. मुलगी स्वरूपात येणे, That's it.
हम्म.
वा. <laughs>
दिल्या घरी सुखी राहा, दिल्या घरी सुखी राहा.
हा, दिले सुखी राहा.
हा, तशी होय, तसं हा, होय.
सर तुम्ही बोला, तुम्हाला कशी मुलगी? नाही, तुमचं झालंय.
तुमचं झालं. नाही, नाही, तुम्हाला कशी नाही.